नांदुरा येथे संत शिरोमणी नरहरी महाराज मंदिरात श्री संत नरहरी महाराज पुण्यतिथी साजरी. पुण्यतिथी सोहळ्यासाठी सोनार समाजाला संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ मिळवून देण्यास समाजाच्या सोबत असणारे आमदार चैनसुख संचेती होते कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी. नांदुरा सोनार समाजाची एकता व नरहरी महाराजांबद्दल असलेली श्रद्धा पाहून चैनसुख संचेती यांनी मंदिराच्या भव्य सभामंडप निर्मितीसाठी 51 लाख रुपये निधी देण्याचे केले जाहीर. जय नरहरी. मी सौ दीपाली भांडेकर मेहकरहून आपल्या आपल्या हक्काची प्रसारवाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तामध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. नांदुरा शहरात सोनार समाजाचे भव्य असे संत शिरोमणी नरहरी महाराज मंदिर असून दररोज या मंदिरात सोनार समाजाच्या उपस्थितीत भक्तिभावाने नरहरी महाराज यांची आरती केली जाते. आरतीला दररोज समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित असतात. त्याचप्रमाणे ह्या मंदिरात समाजोपयोगी कार्य सतत केले जाते. यावर्षी नांदुरा शहरात संतश्रेष्ठ शिरोमणी नरहरी महाराजांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या पुण्यतिथीला सोनार समाज राज्य सरकारकडून गेल्या अनेक वर्षांची मागणी मान्य करून घेण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करणारे व सोनार समाजाच्या सुखदुःखात सहभागी होणारे आमदार श्री चैनसुखभाऊ संचेती यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. सर्वप्रथम सकाळी संत शिरोमणी नरहरी महाराज यांचा अभिषेक आरती करण्यात आली. त्यानंतर विविध कार्यक्रमाचे आयोजन करून गोपालकाला करण्यात आला. नंतर समाज मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. आमदार चैनसुख संचेती यांनी सोनार समाजाला आर्थिक विकास महामंडळ मिळवून देण्यासाठी केलेले प्रयत्न, सोनार समाजाला मिळवून देण्यास सहकार्य केल्याबद्दल सत्कार कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात आमदार चैनसुख संचेती यांनी समाजाला केलेली मदत व भवन उभारणीसाठी 51 लाख रुपयाचा दिलेला निधी समाज कदापि विसरणार नाही. सोनार समाज सदैव ऋणी राहील, असे भावनिक उद्गार सोनार समाज ट्रस्टचे अध्यक्ष अनंतराव उंबरकर यांनी यावेळी व्यक्त केले. सोनार समाज ट्रस्टचे कार्य चांगले असून भविष्यात खामगाव अर्बन बँकेकडून सहकार्य करण्याचे आश्वासन अध्यक्ष प्राध्यापक विजय पुंड यांनी दिले. कार्यक्रमाला सोनार समाजातील पुरुष व महिला बहुसंख्येने उपस्थित होते. आजच्या आमदार साहेबांच्या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अनंतराव उंबरकर हे होते. प्रमुख पाहुणे व सत्कार मूर्ती आमदार चैनसुखजी संचेती साहेब होते.
विशेष उपस्थितांमध्ये भाजपाचे ज्येष्ठ नेते बलदेवरावजी चोपडे, खामगाव अर्बन बँकेचे अध्यक्ष विजयराव पुंडे, नांदुरा भाजपाचे ज्येष्ठ नेते सुधीर मुरेकर हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला अनंतराव उंबरकर यांचा सत्कार अमोल बडुखले यांच्या हस्ते, आमदार चैनसुखजी संचेती यांचा सत्कार संतोष विंचनकर यांच्या हस्ते, विजय पुंड यांचा सत्कार सुरेश तळोकर यांच्या हस्ते, बलदेवराव चोपडे यांचा सत्कार मनीष उज्जैनकर यांच्या हस्ते व सुधीर मुरेकर यांचा सत्कार रवींद्र इटनारे यांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पद्माकर कऱ्हे यांनी केले. त्यांनी प्रास्ताविक भाषणात आमदार चैनसुख संचेती यांनी सोनार समाजाला आर्थिक विकास महामंडळ कमीत कमी दिवसात मिळवून दिले हे विशद केले व हे महामंडळ भाऊमुळेच मिळाले असेही सांगितले. यानंतर सर्व उपस्थित पाहुण्यांची समायोचित भाषणे झाली. त्यानंतर प्रमुख पाहुणे व आजचे सत्कार मूर्ती आमदार चैनसुखजी संचेती यांचे विस्तृत असे भाषणे झाली. त्यांनी आपल्या भाषणात सोनार समाजाच्या मंदिराला सभागृहासाठी 51 लाख रुपये जाहीर केले. त्यानंतर ट्रस्टचे अध्यक्ष अनंतरावजी उंबरकर यांचे अध्यक्षीय भाषण झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पांडेजी यांनी केले तर आभार प्रदर्शन हर्षल सोनार यांनी मानले. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. धन्यवाद. जय नरहरी.